आज आपण आहोत अर्धनारी माचणूर बंधाऱ्यावरती आणि शेतकरी बांधवांसाठी आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील सर्वांसाठीच एक महत्त्वाचे अपडेट देण्यासाठी आज आपण इथं बंधाऱ्यावरती आहोत. उजनी धरणातून सोडलेलं पाणी अर्धनारी माचनूर या बंधाऱ्यामध्ये काल रात्रीच दाखल झालं असून पाणी चांगल्या पद्धतीनं पुढं गेलेलं आहे आणि पाण्याला यावेळेचा यावेळेच्या पाण्याला वेग असेल का नसेल याच्यावरती कुठंतरी जास्त वेग असेल का नाही शंका होती, परंतु असं न होता पाण्याला चांगल्या पद्धतीचा वेग असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. आणि आपण बंधाऱ्यावरती आहोत. लहान मुलं पाणी आल्यामुळे अतिशय आनंदानं या ठिकाणी पोहत आहेत, काळजी करून पोहत आहेत बंधाऱ्यावरती. आणि इथून हे बघू शकता भीमा नदीचं मोठं असं पात्र. आपण बरोबर मोहोळ तालुका आणि मंगळवेढा तालुक्याच्या बरोबर हद्दीवरच आहोत. तुम्हाला सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे जे दिसतंय हे मंग मोहोळ तालुक्याच्या हद्द अर्धनारी हे नदीचं मोठं असं भलं मोठं पात्र आणि ह्या बाजू जो कडा दिसतोय तो आहे माचनूर गावाचा, श्री तीर्थक्षेत्र माचनूर आहे. सिद्धेश्वर देवस्थानाचं मंदिर पलीकडे दिसतंय. त्या मंदिरातील जो जटाशंकराचं जे मंदिर आहे ते सुद्धा अर्ध जवळपास पाण्यामध्ये बुडलेलं आहे. एकंदरीतच शेतकरी बंधूंसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे की पाणी या ठिकाणी दाखल झालेलं आहे. उन्हाळ्याच्या तोंडावरती जी काही पाण्याची साधनं आहेत ती बऱ्यापैकी कमी जास्त झाली होती, पाणी बऱ्यापैकी कमी झालं होतं. तर आता मात्र पाणी उजनी धरणाचं दाखल झालं असून काल रात्री अर्धनारी माचनूर बंधाऱ्यातून हे पाणी पुढं गेलेलं आहे. वेगसुद्धा चांगला आहे. दोन मीटरऐवजी चार मीटर क्षमतेने जर पाणी अडवलं तर शेतकऱ्यांसाठी त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकतो. परंतु परिस्थिती अशी आहे की गेल्या वेळेला मात्र पाटबंधारे खाते जे आहे त्यांनी पूर्णपणे नाराज केलं होतं की इथली जी दारं आहे ती नीट टाकली नव्हती, परंतु यावेळेस तरी असं करणार नाहीत अशी अपेक्षा आपण बाळगूयात. एकंदरीतच जे पाणी सोडण्यात आलं होतं ते अर्धनारी माचनूर बंधाऱ्यामध्ये मधून काल रात्रीच हे पाणी दाखल झालेलं असून खाली सुद्धा पाणी हे गेलेलं आहे.
इतका भला मोठा असा हा हे पात्र आहे. भीमा नदीमध्ये उजनी धरणात जे पाणी होतं सोडलेलं ते काल रात्री अर्धनारी माचणूर बंधाऱ्यात दाखल झालं असून त्या बंधाऱ्यातून काल रात्रीच हे पाणी पुढं गेलेलं आहे. सिद्धापूर, आरळी, वडापूर इकडून खाली ते पाणी गेले आहे. पाण्याला वेगसुद्धा यावेळेचा आहे मोठासा. वेग नाही असं बरेच जण म्हणणार म्हणत होते की अंदाज होता की वेग यावेळेस असणार नाही आहे, कारण धरणामध्येच कमी असल्यामुळं पाणी थोडंसं वेग कमी असेल, पण असं काही झालेलं नाही आहे. वेग पाण्याचा आहे. शेतकरी बंधूंसाठी परत एकदा सांगतो, काल रात्री हे पाणी अर्धनारी माचणूर बंधाऱ्यातून दाखल झालेलं आहे आणि खाली गेलेलं आहे. पाणी पाण्याला वेगसुद्धा चांगला आहे. परत एकदा तुम्हाला खालची बाजू दाखवतो. पाण्याला वेगसुद्धा चांगल्या पद्धतीचा वेग आहे. ही खालची बाजू आहे जे आरळी, सिद्धापूर, तांडूर ह्या परिसरामधून इथून वडापूर इकडं निघतं हे पाणी. हा बंधारा आहे. इकडं मोहोळ तालुका आहे, इकडं मंगळवेढा तालुका आहे आणि ही वरची हे वरचं पात्र आहे, हे मंग मंगळवेढा तालुक्याचं माचनूर आहे. हे अर्धनारी मोहोळ तालुक्यामध्ये येते. तर एकंदरीत पाणी आलेलं आहे शेतकरी बंधूंसाठी अतिशय चांगली गोष्ट सर्वांसाठी आहे. परत एकदा बघून घ्या, आपण आता संपूयात. वेग सुद्धा पाण्याला आहे. उन्हाळा असल्यामुळं लगेच पाणी आल्यामुळं आजच पाणी आले आणि आज सकाळीच लहान मुलांनी पोहायला सुरुवात देखील केली. इथं बऱ्याच जणांना पोहायला येतं बरं का आमच्या इकडं, लहान असो मोठा असो. तर शेतकरी बंधूंसाठी परत एकदा सांगतो, अर्धनारी माचणूरमध्ये पाणी काल रात्री दाखल झालेलं आहे आणि इथून पुढे गेलेलं आहे. पाण्याला वेग आहे, फक्त पाणी चांगल्या पद्धतीनं स्टोअर करावं. यावेळेस दारं जे आहेत ती लिकेज मुक्त असावीत, त्याला कुठंतरी लिकेज नसावं. पाणी कसं उकळी मारतंय बघा इथं. काल रात्रीच अर्धनारी माचणूर बंधाऱ्यातून पाणी पुढे गेलेलं आहे. ठीक आहे शेतकरी बंधूंनो, धन्यवाद. भेटूया परत.